दहा पंधरा हजार मत असं गोंधळ गे आणि बापू खरंच तिथला गेला तर हे भूत निवडून येईल नको म्हणून त्या बाबासाहेबांत मत दहा पंधरा हजार मत अशी निघून गेली ह्याच्यापेक्षा पेक्षा ती बर आहे त्यांना राजकारणात डॉपेच कळत नाही त्या काय बोलाव काय नाही बोलायचं होतं त्यांना अस मत घ्यायचे म्हणायचं फाईट आमच्यातच बापूच्यातच आहे मना कुणी आढळून होत हे काय नाही लढाय आपली बापूची एवढं नका म्हटलं असत तरी मी निवडून घे तरी <प्राण> आज आपल्या तालुक्यात वाटते आपली या कामाला लोकांनी विचार केला नाही अनेक ठिकाणी मला काय मिळतं अशा चुकीचा कुणी जर कृपा करून हात तो काढून देऊ नका तमाम तालुक्यातल्या जनतेने मतदारांनी हा विकासाला स्वीकारलेला आहे म्हणून विकासाला एक लाख बेचाळीस हजार मत याच <प्राथा> विकासातला निम्मा वाटा आपला तिकडे गेला म्हणून त्या गाड्याला एकावन्न हजार मत काल पडते या साडेपाच हजार कोटी ही वाटणी झाली दुसरी कुठली वाटणी झाली ना <laughs> शेतकरी कामगार पक्षाला या तालुक्यात दीड लाख मतदारांनी स्पष्टपणे नाकारले आपला <laughs> पराभव झाला एका बाजूला आम्ही ज्याही रित्या मान्य करतोय त्याच वेळी जे निवडून आले त्यांना सांगतो तुम्हाला आम्ही जनतेने नाकारलंय तुम्ही एक एक वर आणि एकूण मतदान तुमच्या विरोधात दीड लाखाच्या आणि जर चुकून आम्ही दोघ एकत्र असतो तर निकाल काय झाला केस भर आबा भांडते आता भांडू द्या काय आता भांडले तरी मला थोरला पाच वर्ष लिहिल्यापासून ते काल आबान आबा अर्ज भरे पडेल एका केसावडी आबाविषयी केलेली किंवा आबाचा एक शब्द त्याने आठवून पाच वर्षात बघायचा आठवून आठ दिवस मुदत आम्हाने मला सांगितलं मी ऐकलं नाही असा एक शब्द त्याला सापडतो का त्या भागात प्रत्येक गोष्ट मांडणी केली प्रत्येक गोष्टी जर काय आहे मदत केली आपल्याला दिवस आले ते यामुळे जाणीव ठेवली मला जाणीव नव्हते अशा पण येणाऱ्या निवडणुकीच्या गणितात माझं मन म्हणते कदाचित माझं चुकत व्य असेल पण माझं मन म्हणत होतं बाबासाहेब विरोधी दीपक आबा लागल्यानंतर बाबासाहेब चांगला साठ सत्तर हजाराना आल्याशिवाय राहतात माझं मन मला म्हणत माझं चुकलं व्य मी काय माझं बरोबरच आहे म्हणत आता त्यांनी गोंधळ निर्माण केला बापू तीन नंबरला गेला राजकारण येतच नाही ज्यांना राजकारण कळत नाही त्यांनी सगळा असा गोंधळ या निवडणुकीत निर्माण केला बापूतीन नाही बापू तीन नाही बापू कोणी रे मत सुद्धा अजून त्याला निर्माण झाला सुद्धा व्हायला तुमचा बापू तीन निर्माण <laughs> त्याचा घोटाळा तुमच्या दर देण्यात आहे <laughs> तुमच्याही लक्षात नाही आला दहा पंधरा हजार मत असं गोंधळलं गे आणि बापू खरंच तिथला गेला तर हे भूत निवडून येला नको म्हणून त्या बाबासाहेबांना दहा <laughs> पंधरा हजार मत अशी निवडून गेली ह्याच्यापेक्षा ती बर आहे त्यांना राजकारणात डॉफेच बिनकडत नाही काय बोलाव काय नाही बोनायच होतं त्यांना असे म्हणत की ते म्हणायचं फाईट आपल्यात बापूच्या कुणी आढळ होत हे काय नाही लढाई आपली बापूचीच आहे एवढं लगा म्हणता असतात तरी मी निवडून जाऊन साऊ <laughs> पाच वर्ष सांभाळी ना अशी भूतावनी माझ्या अंगाव सुटली सगळी त्याला काय माफ नाही त्यांना सरकार पक्षी ते या तालुका ही विसरून त्या उभा त्याला वाटले एकच या तालुक्यात राजकारणात माणूस आहे ती शाजी बापू आहे ती बाबासाहेब देशमुखला विसरली राजकारण करत असताना कधी आपल्या असतो कोणता डॉफीस कधी अंगावर इथे कळत नाही किस्तीच्या डावात श्रीकांत कधी कधी आपण लय तरबेज असतो डाव मारायला जातो पण डाव जर भोजा ना आपणच पडत <laughs> त्या झाली ती पगार आती डाव कराय गेला तिसऱ्या नंबरला ती गेला आता मी काय त्याला दिवशी